नमस्कार, मी अरविंद विठ्ठल कुळकर्णी. Adhorekhitचा आजचा विषय आहे बांगड्या, डूल, कुंकू आणि बुरखा. मित्र, हिंदूंना एक छोटीशी लढाई आता लढावी लागणार आहे. ही लढाई तामिळनाडूत लढायची आहे. अशी एक फार मोठी लढाई पूर्वी आपण हरलो आहे, त्यामुळे आता सावधपणे ही लढाई लढावी लागणार आहे. काय झालं आहे, गेल्या वर्षी तामिळनाडूमध्ये तिरुनेलवेल्ली नावाच्या जिल्ह्यामध्ये एका शाळेत दोन दलित मुलांना त्यांच्या आडनावावरून ते दलित आहेत असं कळलं आणि मग बाकीच्या इतर जातीच्या मुलांनी त्यांच्यावर हल्ला केला आणि ते प्रकरण गाजलं. त्यानंतर तामिळनाडू सरकारने एक समिती नेमली, एक सदस्यीय समिती. तामिळनाडू उच्च न्यायालयाचे सेवानिवृत्त न्यायमूर्ती श्रीमान चंद्रू यांची ती समिती होती. त्यांनी काल मुख्यमंत्री M.K. Stalin यांना आपलं प्रतिवृत्त सादर केलं की काय आता करायला हवं आहे. त्यांनी असा अनुरोध केलेला आहे की ज्याच्यावरून जात कळेल अशी आडनावं यापुढे वापरायची नाहीत. त्यानंतर ज्या शैक्षणिक संस्था आहेत तामिळनाडूमध्ये त्यांच्या नावावरून त्या कुठल्या जातीच्या संघटनेच्या आहेत ते पण, म्हणजे जसं Maratha boarding, Maratha lodging and boarding किंवा असं जे असतं की देशस्थ ब्राह्मणांची शाळा वगैरे असं, तर तसं असता कामा नये. <coughs> आणखीन एक सूचना त्यांनी केली आहे की विद्यार्थ्यांनी आणि विद्यार्थिनींनी हातामध्ये, कानात, कपाळावर अशी काही चिन्ह धारण करू नयेत की त्यामुळे त्यांची जात ओळखता येईल. आणि सरकारनं एक सर्वसमावेशकता, आपण सगळे समान आहोत, कोणीही मोठा नाही, कोणीही धाकटा नाही, जातीवरून भेदभाव होता कामा नये, अशा प्रकारचं एक विधानसभेमध्ये विधेयक आणून एक निर्बंध करायला पाहिजे आणि अतिशय कठोरपणे सामाजिक समरसता निर्माण करायला पाहिजे.
तर ही जी चंद्रू समिती आहे ती जवळजवळ 3000 लोकांना भेटली. आश्चर्य म्हणजे विद्यार्थ्यांची संघटना आणि शिक्षकांची संघटना यांनी या चंद्रू समितीला सहकार्य केलेलं नाही. त्यांनी आपली मतं व्यक्त केलेली आहेत, लोकांनी ती मतं व्यक्त केलेली आहेत. तर मी जी लढाई म्हणतोय ती लढाई ही आहे की आता तुम्हाला बांगड्या, कुंकू, कानातले डूल, हिंदू हे उदार असल्यामुळे आणि कोणत्याही सामाजिक सुधारणेला तसे ते फार कडवा विरोध करत नाहीत, त्यामुळे कदाचित ते हे वापरायचं सोडून देतील. आता आडनावं म्हणजे आपल्याकडे बघा कुंभार, सोनार, माळी, कोळी, भट असं सुद्धा आपल्याकडे आहे. मी या बाबतीत एक नियम पाळला आहे जन्मभर, तो तुम्हाला सांगतो. कोणत्याही आपण कार्यालयात गेलो मित्राच्या वगैरे की तो म्हणतो अरे या कुलकर्णी या, अरे त्या भटाला 2 चहा सांग. मी त्याला लगेच सांगतो की कृपा करून तू चहा सांग, पण त्या भटाला सांगू नको. कारण भट हे पेशव्यांचं आडनाव आहे. शिवाजी महाराजांचं जे स्वराज्य होतं त्याचं साम्राज्य या पेशव्यांनी, या भटांनी केलेलं आहे. आपण त्यांना चहा द्यायला लावू नये आपल्याला, आपण त्यांचा सन्मान केला पाहिजे. अशा पद्धतीनं प्रत्येकाने जर ही काळजी घेतली तर आता तो भटाला चहा आणायला सांग म्हणतो, त्या पेशव्यांचा त्याला अपमान करायचा नसतो, तरीसुद्धा आपण ही काळजी घ्यायला पाहिजे. तर हे जे बांगड्या, कुंकू आणि कानातले डूल वगैरे प्रकरण आहेत त्याचा खरोखर अर्थ काय आहे, ती आपल्याला काढायला हवी आहेत का, आणि ती काढल्यामुळे जाती लावल्यामुळे जातीयता वाढते का, याचा एक हिंदूंनी विचार करावा. लढाईचे अनेक अनेक पैलू आहेत, त्यातले एक एक पैलू मी तुम्हाला सांगणार आहे. पांडुरंग शास्त्री आठवले, स्वाध्याय चळवळीचे प्रणेते, यांचं संस्कृती पूजन नावाचं पुस्तक आहे, ते सगळ्यांनी जरूर वाचावं. त्याच्यामध्ये पहिल्या भागामध्ये आपले जे सण आहेत, उत्सव आहेत, त्याचं स्वरूप काय, आणि दुसरं आपली जी प्रतीकं आहेत, मग ती ओंकार असेल, कमळ असेल, कलश असेल, स्वस्तिक असेल, श्रीफळ म्हणजे नारळ असेल आणि तिलक म्हणजे कुंकू गंध असेल, यांचा अर्थ त्यांनी दिला आहे. ही सगळी प्रतीकं जी आहेत ती विज्ञानाशी जोडलेली आहेत. तो निसर्ग पूजेचा भाग आहे.
त्यामुळे त्यात कुठेही धार्मिकता किंवा जातीयता किंवा संकुचितता किंवा दुसऱ्या धर्माच्या विरुद्ध काहीतरी किंवा आक्रमकता असं त्याच्यात काही नाही आहे. छान आहे. आता उदाहरणार्थ कुंकू आपण घेऊ. आपण जो तिलक लावतो, गंध लावतो, कुंकू लावतो, तर का लावतो? तर त्याचं त्यांनी कठोपनिषदातलं एक वचन उद्धृत केलं आहे आणि सांगितलं आहे की कसं आहे, आपलं हे जे शरीर आहे तो एक रथ आहे असं समजू. या रथाचा स्वामी कोण आहे? आपला आत्मा आहे. या रथाचे लगाम कोण आहेत? आपलं मन आहे. या रथाचे घोडे कोण आहेत? आपली इंद्रिय आहेत. आणि हा रथ चाललाय कुठे? तर हे जे सगळे विषय आहेत, सगळी प्रलोभनं आहेत, तो त्या रथाचा मार्ग आहे. आता मुख्य म्हणजे या रथाचा सारथी कोण, रथ कोण हाकतंय? तर बुद्धी. आपली जी बुद्धी आहे ती सारथी आहे. तर ती बुद्धी नेहमी चांगल्या पद्धतीनं विचार त्यांनी करावा, विधायक विचार करावा, कल्याणमय रस्त्यानं ती जावी, बुद्धी कधी भ्रष्ट होऊ नये याची परमेश्वराला करुणा भागतोय हिंदू मन. आणि म्हणून त्याची जाणीव ठेवण्यासाठी पहिली पूजा ईश्वराची करायची असते. ईश्वर हे साध्य आहे, साधन कोणतं आहे? बुद्धी आहे. ज्याची बुद्धी शेवटपर्यंत नीट असते त्याचं पतन होत नाही. आपली बुद्धी भ्रष्ट होऊ नये म्हणून आपण पूजा केल्यानंतर आपलं मस्तक देवाच्या पायाजवळ ठेवतो आणि मस्तक त्याला अर्पण करतो की माझ्या मस्तकातली बुद्धी, आणि प्रतिकात्मक आपण त्याला गंध लावतो किंवा तिलक लावतो किंवा कुंकू लावतो, ते आठवण करून देण्यासाठी की माझी बुद्धी ही भ्रष्ट होता कामा नये, ती नेहमी चांगल्या मार्गानं लोकांचा चांगला विचार, कल्याणमय विचार, कल्याणप्रद विचार करणारी असली पाहिजे. कुंकू हे आस्तिकतेचं लक्षण आहे. कुंकू लावणाऱ्या माणसाला तशी निराशा येत नाही, तो शेवटपर्यंत प्रयत्न करत राहतो, कारण परमेश्वर माझा स्वामी आहे याचं प्रतीक म्हणजे कुंकू आहे. त्यामुळे हिंदूंनी बांगड्या, कुंकू, कानातले डूल याविषयी जेव्हा शाळा आता नियम करणार, ते नियम करतील तेव्हा ह्या सगळ्या मुद्द्यांची विधानसभेत चर्चा व्हायला पाहिजे की हिंदूंची प्रतीकं तुम्ही सगळ्यांना बदलायला लावू नका, ती केवळ हिंदूंपुरती मर्यादित नाही आहेत. श्रीफळ, स्वस्तिक याचा विज्ञानाशी संबंध आहे. हे आपण तिथे मुद्दे मांडले गेले पाहिजेत. आणि ही जी हिंदूंची प्रतीकं आहेत त्यापेक्षा वेगळेपणा दाखवणारा बुरखा आहे. मग त्या बुरख्याचं काय करणार तुम्ही? तो मुद्दा प्रथम घेतला पाहिजे की बुरखा काढायला लावा, कारण बुरखा हा विज्ञानाच्या पूर्णपणे विरुद्ध आहे. उष्णकटिबंधातला भारत, तिथे बुरखा घालून लोक कसे काय राहू शकतात? डॉक्टर आंबेडकरांचा विरोध आहे बुरख्याला. त्यामुळे मुस्लिम स्त्रीची प्रकृती ही नेहमी ढासळलेली असते, कारण तिला सूर्याचा प्रकाश मिळतच नाही. हे सगळं लक्षात त्यावेळेला चर्चेमध्ये हे सगळे मुद्दे आले पाहिजेत. आता कसं आहे, मला धोक्याची एक सूचना द्यावीशी वाटते ती अशी की पहा, हिंदूंनी एक फार मोठा प्रयोग सर्वसमावेशकता या तत्वासाठी 1885मध्ये केला. काँग्रेसच्या पहिल्या अधिवेशनामध्ये हिंदी राष्ट्राचा प्रयोग हिंदूंनी केला आणि त्या अधिवेशनामध्ये असं ठरलं की आजपासून या देशात कोणीही हिंदू, मुस्लिम, ख्रिश्चन, पारशी, ज्यू असणार नाही, आपण सगळे हिंदी, इंडियन, भारतीय आहोत. हिंदूंनी हे स्वीकारलं. I cease to be Hindu from today असं न्यायमूर्ती रानडे म्हणाले. त्यानंतर 3 वर्षांनी मुसलमानांनी घोषित केलं की आम्हाला तुमचा हा प्रयोग हिंदी राष्ट्र निर्मितीचा मान्य नाही, आम्ही मुसलमानच राहणार आहोत, आम्ही या देशाचे स्वामी आहोत, आम्ही राज्य केलं आहे तुमच्यावर, त्यामुळे ब्रिटिश गेल्यानंतर पुन्हा राज्य आमच्याकडे आलं पाहिजे, त्यामुळे कोणत्याही परिस्थितीत आम्ही आमचं मुसलमानत्व सोडणार नाही. हे मुसलमानांनी सांगितलं आहे. ते हिंदी राष्ट्रात सामील व्हायला सिद्ध नाही आहे, उत्सुक नाही आहेत. पण हिंदू हे प्रामाणिक असल्यामुळे त्यांनी एकदा जे हिंदुत्व सोडलं ते अजून ते स्वीकारायला त्या अर्थानं सिद्ध नाहीत, ते अजून हिंदीच आहेत. हिंदी आणि हिंदू याच्यातला फरक मी अनेक वेळा सांगितला आहे. हिंदू म्हणजे हिंदू हित आणि हिंदू हिताची काळजी घेणं, आणि हिंदू हित आणि राष्ट्रहित समान आहे. पण हिंदी जेव्हा आपण होतो तेव्हा आपण हिंदू हिताकडे औदासिन्यानं बघतो. काश्मीरचा प्रश्न 70 वर्ष का लोंबकळला? कारण आपण सगळे हिंदी होतो. मोदी हे हिंदू होऊन पंतप्रधान झाले, त्यामुळे त्यांना ते खटकलं की अरे हे काय 370. त्यामुळे तुम्ही हिंदू झालात की तुम्हाला या देशाचं हित कशात आहे हे बरोबर कळतं, आणि तुम्ही हिंदी झालात की तुमची राजकीय दृष्टी तुम्ही गमावून बसता. त्यामुळे ती लढाई आपण हरलोय हिंदी राष्ट्रनिर्मितीची. दुसरी एक गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे ती अशी की या चंद्रू समितीनं जात कळेल असे आडनावं लावू नका, शैक्षणिक संस्थांमध्ये जातीचा उल्लेख येईल असं काही नाव देऊ नका आणि बांगड्या कुंकू वगैरे वगैरे. पण शाळांमध्ये तुम्ही संस्कार काय करणार की कोणीही उच्च नीच जातीचा नाही, आपण सगळे समान आहोत. हे शाळांमधल्या वाङ्मयातून कसं शिकवणार? कारण तामिळनाडूनी पहिल्यापासून आम्ही द्रविड आहोत, आम्ही उत्तरेच्या विरुद्ध आहोत, आम्ही हिंदीचा स्वीकार करणार नाही, आम्हाला इंग्रजीच हवे वगैरे वगैरे. ज्याला फुटीरतेची बीजं म्हणतात ती तामिळनाडूच्या राजकीय संस्कृतीमधून दिसून येतात काही वेळेला. पाकिस्तानचा ठराव, पाकिस्तानची मागणी, पाकिस्तानचा पुरस्कार राजाजींनी केला आहे प्रथम. त्याला गांधींचे आशीर्वाद असतील पण राजाजींनी प्रथम केला आहे. हे सगळं आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि शालेय अभ्यासक्रमामध्ये विवेकानंद आणि विनायकानंद, विनायकानंद म्हणजे मी सावरकरांना विनायकानंद एवढ्यापुरतं आजच्या व्हिडिओपुरतंच म्हटलेलं आहे विवेकानंदांशी जुळवून घेण्यासाठी. या दोघांनी सामाजिक सुधारणा कशा केल्या, सामाजिक समरसतेविषयी या दोघांची मतं काय आहेत, हे शालेय जीवनापासून आपण विद्यार्थ्यांना शिकवलं पाहिजे. ते संस्कार झाले पाहिजे, ते पक्के संस्कार असतात. मग मुलं इकडे तिकडे जाणार नाहीत कुठे. जातीमध्ये नुसती आडनावं बदलून नाही होणार, ते मनातून जाती एकदम नष्ट नाही होणार, पण त्याची धार कमी करता येईल आणि ती धार कर्तृत्वानं आपण पुढे जायचं आहे, जातीच्या आधारावर नाही. आणि जाती संस्था ही आपण सगळ्यांनी मिळून निर्माण केलेली आहे. हा भाव जेव्हा आपण, ही कल्पना जेव्हा आपण स्वीकारू, ही समजूत जेव्हा आपण स्वीकारू, तेव्हा आपल्याला दुसऱ्या जातीविषयी राग येणार नाही. आणि आत्ता तर सगळ्यांना समान आहे दारं खुली विकासाची. आरक्षण काही काळापुरतं देऊ आपण, पण सगळ्यांना विकासाचे दारं खुली आहेत, असा एक नवीन भाव त्या दृष्टीने शाळेतलं शिक्षण पद्धती बदलायला थोडीशी लागणार आहे. एवढं सगळं आपण करायला पाहिजे. आणि 1885चं युद्ध आपण हरलेलो आहोत, त्यामुळे नुसतं आपण बांगड्या आम्ही घालणार नाही, कुंकू लावणार नाही असं म्हणून नाही, मग तुम्ही लागवणार नाही, पण बुरखा कायम राहील, कारण त्यांचा विरोध कट्टर असतो. म्हणजे तुम्ही दुसरी लढाई हराल. त्या करायचं तर सगळ्यांनी केलं पाहिजे. आणि हिंदूंची जी प्रतिकं आहेत ती विज्ञानाशी जुळवून घेतलेली असल्यामुळे त्याच्यातून विभेद निर्माण होत नाही, त्याच्यातून उच्चनीच भाव निर्माण, ती सगळ्यांसाठी समान आहेत.
कुंकू सगळ्यांसाठी समान आहे असं आपण मानलं पाहिजे. आणि त्या दृष्टीनं ही लढाई तामिळनाडूमध्ये आता जी MK Stalin लढाई लढणार आहेत त्या लढाईत आपण भाग घेतला पाहिजे. माझा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.